नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे पंच्याहत्तर, सरसंद्राई अठ्ठावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल ज्वारी आवक दहा क्विंटल, कमीत कमी अठराशे, सरसंद्राई दोन हजार त्र्याऐंशी, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे एक, सरसंद्राई पाच हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्राई सहा हजार, जास्तीत जास्त सहा हजार रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक सतरा क्विंटल, कमीत कमी सात हजार रुपये, सरसंद्राई सात हजार चारशे, जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक एकशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे एक्कावन्न, सरसंद्राई सात हजार एकशे पस्तीस, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे, सरसंद्राई सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुक्की आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे एक रुपये क्विंटल. करडई आवक बारा क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे, सरसंद्राई पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक सहा हजार पाचशे आठ क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे अठ्ठ्याण्णव, सरसंद्राई तीन हजार नऊशे चौऱ्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो.